YCMOU Maharashtra मुक्त विद्यापीठाच्या जे होम असाइनमेंट आपण MA, MCom, MSc, BA, BCom, BSc साठी जे निघाले आहे त्याचे क्वेश्चन्स पेपर आणि बुकलेट्स कशा प्रकारे डाउनलोड करायचे याची सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला याचं आहे गुगल क्रोममध्ये आणि इथं Search करायचं आहे तुम्हाला. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं Search करायचं आहे asm.ycmou.in, sorry org.in अशा प्रकारे Search करायचं आहे. अशा प्रकारे Search केल्यानंतर तुमच्यासमोर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची वेबसाईट ओपन होईल. त्याच्यानंतर इथं स्टुडंट लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं स्वतःचा PRN number आणि पासवर्ड टाकायचा आहे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर इथं कोपऱ्यामध्ये एक रजिस्ट्रेशनचा ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं PRN number टाकायचा आहे. सर्वप्रथम PRN number टाकण्यासाठी तर मी इथं PRN number टाकून घेतो. PRN number टाकून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. आता माझं इथं ऑलरेडी रजिस्ट्रेशन दाखवत आहे, तुमचं रजिस्ट्रेशन करावे लागेल. सध्या माझं रजिस्ट्रेशन आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा अपार ID म्हणजे ABC ID, email ID आणि फोन नंबर टाकून फोन नंबरवर आणि ईमेल IDवर जे OTP येईल ते OTP टाकून व्हेरीफाय करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा PRN number आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे आणि इथं कन्फर्म प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे. तर इथं तुम्हाला पाहायला भेटेल, इथं वरती तुम्ही डाउनलोड क्वेश्चन्स पेपर वर क्लिक करून तुमचे क्वेश्चन्स पेपर डाउनलोड करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे तुमचे कोड आहेत, ठीक आहे, हे कोड आणि ह्याच्यासमोर जे दिलेले सबमिट बटन आहेत या बटनावर तुम्हाला क्लिक करून तुमचे जे काही या सेमिस्टरचे आन्सर्स आहेत ते सबमिट करू शकता. व इथं डाउनलोड booklet वरच्या पुढे डाउनलोड जे ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करून तुम्हाला प्रत्येक जे सेमिस्टर व जे विषय आहे त्याची booklet डाउनलोड करायची आहे आणि त्याच्यावर तुमचे त्याच बुकलेटवर तुमच्या त्याच विषयाचा आन्सर्स लिहायचे आहेत.
अशा प्रकारे तुम्ही YCMOUच्या वेबसाईटवर जाऊन तुमचे booklet आणि जे काही क्वेश्चन्स पेपर आहे ते डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी आन्सर कशा प्रकारे सबमिट करायचे याच्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. दुसरा व्हिडिओ.